तर आपण हे दृश्य पाहतोय, Sudhakar bhalerao यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे.
जी जी. अब इसके बाद यानंतर माजी आमदार Sudhakar bhalerao साहेब जे आत्ताच राष्ट्रवादी काँग्रेसचे
शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश सोहळा सध्या सुरू आहे.
प्रवेश केले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, ते आपल्याला मार्गदर्शन करतील. सोबतच MIMचे सायम जम्मू आणि हाफिज अझीजुर रहमान MIMचे यांचाही प्रवेश इथं झालेला आहे. त्यांना विनंती करतो स्टेजवर येऊन भालेराव साहेबांचं भालेराव साहेब विनंती आहे की आपण मनोगत व्यक्त करावं.
भारत देशाला आझादी मिळवून देणाऱ्या कोणत्याही प्रकारची जात, धर्म, पंथ न पाहता ज्या महापुरुषांनी आपल्या प्राणाची ज्योत अर्पण केली आणि हा भारत देश आझाद झाला, अशा या थोर महापुरुषांना मी आज रोजी या महाराष्ट्राचं वटवृक्ष.